हो, काय बनवलंय?
काय होतं दादा? सॉरी,
तंदूर चीज ग्रिल असं असतं का?
काय चुकलं काय? म्हणजे अं, तिखट लागलं काय?
मी ब्लॉगर आहे, शंभर ठिकाणी व्हिडिओ बनवतोय. असलं असतं का तुमचं?
अरे सॉरी, दुसरं तुम्हाला सँडविच देऊ का काहीतरी?
ऐंशी रुपये घेता ना, हे हे नाही पटलं नाही आम्हाला. काय कोल्हापूरमध्ये असं कधी खाल्लं नाही मी असं.
दादा, काय सांगताय?
नाही, अं, चुकलं.
मी रेग्युलर खातोय ते.
पण आम्हाला आवडलं नाही. आमचं ओपिनियन असतं, हंबल ओपिनियन देतो आपण नेहमी. असं हे असं असतं.
नाही नाही,
अं, नाही तुमचं काय अं,
हे काय दोन दोन तीन काहीतरी ऍड ऍड केलंय आणि तुम्ही अं, तंदूर ग्रिल नाव देता त्याला असं.
नाही नाही, कधी चुकी होणार, कारण मी रेग्युलर खातोय इथे.
नाही, असं नाही, तुम्हाला वेगळं काहीतरी दुसरा फ्लेवर देऊ काय सर तुम्हाला? दुसरा फ्लेवर तुम्हाला देतो, काय प्रॉब्लेम नाही.
अहो, पण आम्ही एवढं अपेक्षा नाही की आम्हाला काहीतरी वेगळेपणा वाटलं तर आम्ही पा- पाहिलं तर तुमचं असं.
नाही, नक्कीच मी तसं नाही करणार. काहीतरी चुकी झाली असेल तर माफी. कोल्हापूरकरांना नक्कीच सगळ्यांना आवडतंय, तुम्हाला नाही आवडलं नक्कीच माफी तुमच्याकडनं.
आता आपण देवकर पानन चौक, निकम पार्क, संभाजीनगर, कोल्हापूर येथे आहोत. आणि म्हणजे भूक तर लागली. या फ्रेंच फ्राईज मिळतंय, तवा पिझ्झा मिळतंय इकडे. Veg cheese masala tandoor toast, veg cheese tandoor grill ऐंशी रुपये.
सगळं तयार केलेलं आहे.
व्हेज चीज तंदूर ग्रिल, एक व्हेज चीज तंदूर ग्रिल द्या.
नमस्कार दादा, बोला. तंदूर गेलती
हॅलो, काय दादा जवळ तर ते कशी करून घे, मी आलो.
दादा, हे घ्या तुमचं व्हेज तंदूर ग्रिल.
मस्त क्रिस्पी. हो, काय बनवलंय?
काय होतं सॉरी,
तंदूर चीज ग्रिल असं असतं का?
काय चुकलं काय? म्हणजे अं, तिखट लागलं काय?
मी ब्लॉगर आहे, शंभर ठिकाणी व्हिडिओ बनवतोय. असलं असतं का तुमचं?
अरे सॉरी, दुसरं तुम्हाला सँडविच देऊ का काहीतरी?
ऐंशी रुपये घेता ना, हे हे नाही पटलं नाही आम्हाला. काय कोल्हापूरमध्ये असं कधी खाल्लं नाही मी असं,
दादा, काय सांगताय?
नाही, अं, चुकलं
मी रेग्युलर खातोय ते.
पण आम्हाला आवडलं नाही. आमचं ओपिनियन असतं, हंबल ओपिनियन देतो आपण नेहमी. असं हे असं असं
नाही नाही
अं, नाही तुमचं काय अं,
हे काय दोन दोन तीन काहीतरी ऍड ऍड केलंय आणि तुम्ही अं, तंदूर ग्रिल नाव देता त्याला असं.
नाही नाही कधी चुकी होणार, कारण मी रेग्युलर खातोय इथं.
नाही, असं नाही, तुम्हाला वेगळं काहीतरी दुसरा फ्लेवर देऊ काय सर तुम्हाला? दुसरा फ्लेवर तुम्हाला देतो, काय प्रॉब्लेम नाही.
अहो, पण आम्ही एवढं अपेक्षा नाही की आम्हाला काहीतरी वेगळेपणा वाटलं तर आम्ही पा- पाहिलं तर तुमचं असं
नाही, नक्कीच मी तसं नाही करणार. काहीतरी चुकी झाली असेल तर माफी. कोल्हापूरकरांना नक्कीच सगळ्यांना आवडतंय, तुम्हाला नाही आवडलं नक्कीच माफी तुमच्याकडनं. पण अं, नक्कीच मी तुम्हाला चांगलं काहीतरी देऊ. पण मला असं का वाटायला की मी तुम्हाला कुठेतरी पाहिलंय?
आम्हाला आम्हाला पहिले
हा, मी व्हिडिओ बहुतेक तुम्ही करताय बरोबर ना? व्हिडिओ आता सर चालू जायत असेल.
आम्ही कुठेही जातो ना, आम्ही प्रत्येक गोष्ट ट्राय करतो आणि आम्ही त्या व्यक्तीला जे आवडले तर सांगतो, नाही आवडले तर तसं सांगतो.
बर बर बर, सॉरी सॉरी. तुम्हाला मी दुसरा काय ट्राय करायला देऊ का? आपल्याकडे बर्गर पण आहे, पिझ्झा पण आहे.
नको नको नको. तुम्ही मला ओळखलं का?
अरे अं, मी मगाशीच म्हणलं बहुतेक अं, मी तुम्हाला कुठेतरी बघितलंय.
मग तुम्ही अजून मला ओळखलं नाही.
अरे तू आपला तेजाचा मित्र हा.
अरे बापरे, हा अशी मजा चालू झाली होय.
मंडळी मंडळी इकडे बघा मंडळी, अं, खूप भारी आहे चीज ग्रिल सँडविच. आणि अं, मी त्याची मस्करी करत होतो ऍक्च्युली खूप अं,
तंदूर ग्रिल.
हा, हे बरोबर बरोबर, मी बघितल्यासारखं वाटलं, त्याला
अरे खूप दिवसाने पाहिलं त्यामुळे ओळखलंच नाही.
पण मी तुम्हाला ओळखलं ना, मला माहिती तुमचा स्टॉल इथे लागतो असं तसं, आणि तुमचा व्हिडिओ बघितला आम्ही युट्यूबचा.
ओळखलंच नाही मी तिथे. आम्हाला वाटलं की व्हिडिओ म्हणलं आम्हाला कोणतरी करायला लय, पण नेमकं आम्ही घाबरलो ना नक्कीच आम्ही की ना आमचं पुढं नक्की आवडलं नाही कोणाला तरी.
नाही नाही, एनी टाइम तुमचं फूड मस्तच आहे.
अरे सर नाही, thank you thank you thank you.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मंडळी, मेहनती आहेत, कंटिन्यू काम करतायत. अं, त्यांच्या कोरोना काळात त्यांच्यावर बेतली, जॉब गेला तरी त्यांनी हार न मानता कितीतरी व्यवसाय करून ते इथपर्यंत आलेत. आणि हे बघा तुम्ही खाली तेल पाहू शकता, स्वच्छता जबरदस्त आणि फूड क्वालिटी बेस्ट आहे. तिकडे ते भरपूर काय पदार्थ बनतात. कुठे यायचं सांगा ताजी.
आपल्याकडे खाण्यासाठी येण्यासाठी देवकर पानंद चौक, निकम पार्क, बरोबर शिवाजी तरुण मंडळाच्या बरोबर समोर आपली गाडी लागते. नक्की या.
संध्याकाळी पाच ते नऊ.
आपल्याकडं सँडविच, बर्गर, शेवपाव, स्प्रिंग पटाटो, तवा पिझ्झा संध्याकाळी पाच ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत ते दहा वाजेपर्यंत आपल्याकडे चालू असते.
फ्राईज.
नक्की भेट द्या, नक्की.
तुम्हाला क्वालिटी फूड मिळेल मंडळी, क्वालिटी फूड मिळेल. चीज ग्रिल सँडविच असेल किंवा अं, तवा पिझ्झा असेल किंवा आणि शेवपाव आणि तंदूर ग्रिल, नक्की ट्राय करा. फुल सॅटिस्फाय आहे आणि अं, किमतीला वर्थ आहे.
भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही टाटा बाय, टेक केअर. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा फूड ट्रक एक हॉटेलमध्ये रूपांतर व्हावा अशी आमची इच्छा आहे.
Thank you, thank you, thank you, thank you sir. नक्की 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 नक्की.
म्हणजे भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह.
Thank you, thank you.
तो पण टाटा बाय, टेक केअर.